तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही करणार आहोत फाइंड the gift challenge, जे की तुम्ही बघू शकता हे
अभी मजा आएगा ना।
की आपल्या समोर एवढे सगळे गिफ्ट आहेत, त्यातले मी सगळे मी सगळे लपवणार आहे गिफ्ट आणि एक एक करून सगळ्यांना हे गिफ्ट शोधायचे आहेत. ज्यांना जो गिफ्ट भेटेल तो त्याच्याकडे तो गिफ्ट परमनंट राहील. त्याच्यात तुम्ही बघू शकता इथे बघा, ही एक बंदूक आहे चालू आहे, इथे एक क्यूब आहे, रुबिक्स क्यूब, हे वॉच आहे, ते इथे एक हे लिपस्टिक आहे, एक इयरबड्स आहेत ते पण, इथे एक वॉच आहे ते पण चालू आहे, हे एक वॉच आहे ते पण चालू आहे, पण सेन्सर काम नाही. हे एक मोबाईल आहे तो चालू आहे, हा एक मोबाईल आहे आणि इथे एक शंभर रुपयाची नोट, इथे एक इयरबड्स आणि एक हे आहे मेकअपचं सामान आहे आणि हे सगळे एक गन आहे आणि इथे एक गल्ला आहे. हे सगळं मी का ठेवलं आहे तर हे ठेवण्याचं ठेवण्याचं एकमेव कारण जे आहे की तुम्हाला मी माझे कंटेस्टंट दाखवतो जे की या सगळ्यात भाग घेणार आहे आणि कोण कोण आहे ते तुम्हाला आता दाखवतो. आणि मी तर तुम्ही बघू शकता ते लेडीजचं सामान सगळं ठेवलेलं आहे आपण इथं, हे जे काही लेडीजचं सामान आहे त्यासाठी आपल्या चॅलेंजमध्ये दोन मुली आहेत, तिथं बोरी आहे म्हणजे सबुरी, तो हा ही श्रद्धा आणि हा आहे प्रणीत. मी हे सगळं लपवीन आणि ह्यांना शोधायला देईन. तर जरा आधी सुरू करूया. तर मित्रांनो हे सगळी वस्तू मी इथं लपवणार नाही, तर लपवणार मी खालच्या घरी, म्हणजे आपल्या खाली जे घर आहे ना तिथं लपवणार आहे. तिथं आपल्याकडे एवढी जागा लपवण्यासारखी जागा नाही आहे आणि जर आत वरती घाण पाणी कोण राहत नाही म्हणून एवढी साफसफाई पण आम्ही रेग्युलर करत नाही, महिन्यातून किंवा आठवड्यातून एकदा इथली साफसफाई होते. तर आता हे सगळे वस्तू आहे ते सगळे लपवणार आहे. त्यांनी आधीच ठरवलं की मला कुठली वस्तू पाहिजे आहे. तर हे बघा, हा मोबाईल आणि पैसे घेऊन बसला आहे, ही सगळ्यांनी सगळे वॉच आणि इयरबड्स उचलले आहेत आणि ही बघा हिला काहीच नको आहे. आणि मी लपवणार आहे सो आधी चला जाऊया खाली आणि मी आधी ह्यांना टायमिंग असणार आहे माझ्याकडे वीस मिनिट लपवायला, माझ्याकडे माझ्याकडे वीस मिनिट लपवायला असणार आहे, ह्यांना शोधायला असणार आहेत तीस मिनिट म्हणजे अर्धा तास. तर बघूया यांना काय काय भेटतंय आणि मी कुठे कुठे लपवणार ते तुम्हाला सांगतोच. तर मित्रांनो आता जे रूम आहेत त्याच्यामध्ये तीन रूम आहेत टोटल, त्या त्या रूममध्ये मी काही लपवणार नाही, त्या तीन रूम तुम्हाला दाखवतो. तर पहिली रूम आहे देव रूम, तिथे मी काय लपवणार नाही. दुसरी रूम आहे हा एक बेडरूम आहे आणि दुसरा हा एक बेडरूम आहे, अशा तीन रूम आहेत. तर गाईज ट्विस्ट असा करतोय मी की ह्याच्यात जो इयरबड्स आहेत ना ह्याच्या आतमध्ये तुम्ही बघाल, ह्याच्यात आतमध्ये एक इयरबड्स आहे आणि एक बॉक्स आहे. तर मी इयरबड्स ह्याच्यातून काढतोय आणि हा बॉक्स आहे ना ह्याच्यावरती ठेवतो, ह्याच्यावरती हा बॉक्स हेच करतो काढला आणि हा बॉक्स आहे ना तुम्ही ह्याच्यावरती असा बघा असा इथं ठेवलेला आहे. आणि आता हे इयरबड्स दुसरीकडे लपवतो. एक काम करतो एक काम करतो मी, हे इयरबड्स आहेत ना काहीच इयरबड्स त्यांना भेटले नाही पाहिजे. चक्की ह्याच्या आतमध्ये पीठ वगैरे टाकतात, तर ह्याच्या आतमध्ये ही अशी जागा आहे, त्याच्या इथं ठेवू की नको काय समजत नाही, इथं लगेच भेटेल त्यांना. बापरे पीठ खाली पडलं, आता शिव्या घालणार आहे मम्मी. तर हे हे इयरबड्स आहेत ना मी ह्याच्या इथं ठेवतो, इथं आतमध्ये ह्याच्या आतमध्ये ठेवतो, कुठं घाण वगैरे लागेल बिगेल. एक काम करतो, हे नाही ठेवत, हे नाही, हे हे गाईज दुसरे इयरबड्स कुठे गेले? गाईज हे इयरबड्स आहेत ना, मी दोन इयरबड्स आहेत, तर हे इयरबड्स मी ज्यात मी ठेवतो. हे बघा, हे ठेवलेत, हे लॉक एकदम, हे त्यांना समजेल हे तर काय होतं, हे आत बाहेर का आतमध्ये सारून ठेवतो. चल, आणि हा एक क्यूब आहे. तर गाईज हा क्यूब क्यूब मी आहे ना, हा क्यूब हा क्यूब मी ह्याच्यावरती ठेवतो, ह्याच्या आतवरती चढतो आधी. तर गाईज इथं तुम्ही बघू शकता भरपूर आहे, ह्याच्या आतमध्ये ठेवला की त्यांना शंभर टक्के पकडणार ते. तर मी ह्याच्या आतमध्ये हा हा बघा असा हा क्यूब एकदम परफेक्ट ठेवला आहे, कुणाला दिसणार पण नाही की ह्याच्या आतमध्ये क्यूब आहे. आणि आता दुसरी एक वस्तू म्हणजे लपवायची, मेन वस्तू लपवायची म्हणजे हा मोबाईल, हा कोणाला भेटला नाही पाहिजे, तो मी वरती ठेवणार आहे वरती. तर एवढी जागा नाही आपल्याकडे, पण इथं एक टेबल, हा टेबल मी तिथं नेतो आधी आणि मग तुम्हाला सांगतो कुठला बोल आहे. तर गाईज इथे मी हा फोन आणला आहे, इतका सगळा राडा पडला आहे, मला तर वाटत नाही ते त्याच्यात लव शोधतील. मी हा एकदम तिकडं एकदम शेवटला ठेवतो, तिकडं कुठेतरी त्या साईडला कुठेतरी ठेवतो. तर मी आता सगळ्यात मोठी वस्तू म्हणजे मोबाईल लपवला आहे, तो की ह्या पिशवीच्या एक खाली पिशवीच्या पाठी लपवला आहे. तर गाईज मी इयरबड्स आहे गादीच्या खाली ठेवून दिले आणि आता तर आणि हा ह्याच्यात तो गहू आहे ह्याच्या खाली बघा मित्रांनो. तर त्यांना जर त्यांनी जर परफेक्ट आरसा चेक केला, हे बघा ह्या आरसा आहे आणि हा जर असा काढून त्यांनी बघितला तर इथं तुम्हाला बघा शंभर रुपयाची नोट दिसेल, तर ते शंभर रुपयाची नोट दिसेल. त्यांनी जर पर नीट आरसा चेक केला तर त्यांना नोट भेटेल. आणि आता आपल्याला राहिले हा एक डबा, हा एक, तर आधी हे लपवतो, हा डबा टाकतो, डबा टाकतो वरती गेला बेस्ट. हे आहे ना, हे कुठे ठेवू माहिती आहे का? हे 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 टाकतो ह्याच्या पाठी, टीव्हीच्या पाठी ठेवतो, टीव्हीच्या पाठी ठेवतो इथं का की डन, इथून दिसत नाही. आणि हे वॉच, हे दोन वॉच राहिलेत, हे दोन वॉच फक्त आपल्याला लपवायचे. तर आधी बघा हे दोन वॉच, हे दोन वॉच आधी लपवतो. इथं कोंबडी आहे, ते विचार पण करणार नाही की ह्या जागी मी ठेवलंय काय.
डन. आणि हे एक राहिलं आहे, ते मी ह्याच्यावर ठेवतो, ह्याच्यावर ह्याच्यावर टाकतो इथं तिथं तिथं तिथं. तर मित्रांनो आता मी सगळं जवळजवळ सगळ्या वस्तू लपवल्यात आणि मी घड्याळ कुठे ठेवलंय, हा जो हा जो पत्रा दिसतोय ना त्याच्या आतमध्ये टाकलाय, जवळ आहे, हात आला की लगेच हाताला दिसेल. आणि इथं हा इयरबड्स आहेत, त्याच्यात ती बंदूक आहे आणि अजून एक ह्याच्यात एक आहे. तर सगळं डेन डन झालं आहे आपलं. आणि हा दरवाजा नीट लावतो. आपण सगळं लपवलेलं आहे. तर आधी माझे हात बीत बघा सगळे खराब झाले, ते धुवून येतो आणि मग जातो वरती. आता आपण सगळ्या वस्तू लपवलेल्या आहेत आणि आता ह्यांना शोधायच्या त्या सगळ्या वस्तू जेवढ्या ह्यांना भेटतील तेवढ्या वस्तू ह्यांच्या. आणि ते बघू शकतो तुम्ही, हे सगळे इथं आहेत. आणि तुमचा टायमिंग आता सुरू होत नाही, तुम्हाला सांगतो कुठं कुठं मी काय लपवलं नाही आहे. चला खाली चला लवकर सगळ्यांनी. तर बघा हा पूर आहे. तर गाईज टायमिंग लावण्यासाठी माझ्याकडे हा एक दुसरा फोन आहे, त्याच्यावर मी तीस मिनिटं टायमिंग सेट करतो. आधी मी ते टायमिंग लावतोय दोन मिनिटं आधी. हा हा आपला दुसरा फोन आहे. ए ए उमऱ्याच्या बाहेर पाय, उमऱ्याच्या बाहेर पाय, कुणी पण काय पण करा पण उमऱ्याच्या बाहेर पाय. तर मित्रांनो ह्यांचं टायमिंग आपण आता सुरू करूया. त्याआधी तुम्ही बघू शकता इथे कसे उभे आहेत येण्यासाठी. आणि यांचा टायमिंग येतोय, अजून सुरू होत नाही. तीन दोन एक स्टार्ट. त्यांचा टायमिंग झालेला आहे सुरू. आणि हे बघा सगळे आता शोधायला गेलेत, काय काय वरती गेले काय खाली गेले. तर बघू तिथं एक तिला एक वस्तू भेटली, एक वस्तू भेटली तिला, क्यूब भेटलाय, पण सोडवता तर काही येत नाही. तर हिला पण एक वस्तू वाटतं भेटली आहे आणि हिला एक बंदूक भेटली, पण ह्याला अजून काय भेटलेलं नाही आहे. तर बघूया ह्याला काय भेटतंय की नाही. तर बघा शकता सगळे इकडं तोडफोड सुरू आहे सगळीकडे. ते बघा लिपस्टिक भेटली तिची तिला. हे बघा गादे बिदे सगळे काढलं त्यांनी, उलटा फालटा सगळा सुरू आहे, सगळीकडे वाट लावले सगळं. हे बघा सगळं पाठी पुढं सगळीकडे घाण बिन सगळी सुरू आहे. नंतर फक्त आम्हाला साफसफाई करायची आहे. आणि तिला भेटलेला आहे, तिला बोलच नव्हतं मी. नाही नाही थांब, तिला बोललं नव्हतं. ए हे नाही हा, हे जरा इकडं, तिला बोललं नव्हतं, ते इथं वरतीच होते, विसरलं लपवायचं. एक एक वॉच लपवायचं विसरलेलो, त्यासाठी मोबाईलचा कव्हर ठेवलेला, त्याने हा फसलाय आणि हिने टाकलेला आहे तो कव्हर खाली. पूर्ण शंभर रुपयाचा तो कव्हर आहे, तो हिने टाकून दिलाय खाली. आता बघूया हा ह्याच्या आतमध्ये शोधतोय, इथे शोधते, अजून तरी सगळे हॉलमध्ये शोधतायत, अजून कोण कुठे दुसरीकडे गेलेलं नाही आहे. तर आता बघूया ह्याच्या आतमध्ये हा शोधतोय, त्याला काय भेटतंय की नाही बघूया. तर बघू शकता इथे त्याला अजून काय भेटलेलं नाही आहे, फक्त लावताना नीट कपाळ लावून ठेवा. तर बघा अजून ह्याला काय भेटलेलं नाही, पोतं बितं सगळं एकदम हे बघतोय. तर बघा ह्याने किती घाण केले सगळीकडे, घाण घाण. आणि ही गेलेली आहे पाटे. तर बघूया काहीच चल बघूया. हे बघा सगळीकडे शोधायला सुरुवात केली. पाठीमागं पाठीमागचा एरिया आपल्या challenge मध्ये होता. आणि घ्यायला काय भेटलंय, काय भेटलंय बघा. ओ नो, ब्लूटूथ भेटलाय, ब्लूटूथ भेटलाय काय, ब्लूटूथ भेटलाय, ब्लूटूथ नाही, ब्लूटूथ भेटला, ब्लूटूथ भेटला.
काय
तो काय त्याला ब्लूटूथ भेटलाय. आणि तिथं अजून काय शोधतोय काय माहिती नाही. बघूया काय त्याला भेटतंय की नाही. तर इथं काय माहिती नाही, याला काय वाटत नाही मला भेटेल. हा आता
मी साईड.
हो नो, इथं इथं आम्ही कोंबडे वगैरे ठेवतो. इथे ह्यांनी सगळं बघितलं नाही, इथे ह्यांनी सगळं बघितलं. तर काय अजून अजून बघा मिनिटं बघू शकता तुम्ही किती आहेत, सत्तावीस, म्हणजे जवळजवळ तीन मिनिटं झालेली आहेत, म्हणजे चार मिनिटं होत आली आहेत. अजून यांच्याकडे सव्वीस मिनिटं आहेत. तर बघू ह्यांना काय भेटतंय की नाही. तिला तर अजून काय भेटलेलं नाही आहे, शोधते ही पण सगळी खडा फोड तोड फोड चालली आहे.
निघालो, bye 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 bye.
चला हे चाललं आहे इकडून. हे दोघं हे दोघे इथे बघतायत. आणि हिला भेटलेला आहे मोबाईल, तो ही टॅपचा.
काय हो
आणि अजून एक मोबाईल आहे, टोटल दोन मोबाईल होते, एक मोबाईल अजून एक राहिला आहे. तर अजून बघते ही, बघते तिथं तिला मोबाईल भेटलाय, ते नव्हतं गेममध्ये. तर तिला डब्बा एक भेटलेला आहे, तो की मेकअपचा बॉक्स होता, तो मी टीव्हीच्या पाठी ठेवलेला.
आता पहिलं काय काय भेटतंय
आतापर्यंत बघू शकतो मी दोन वस्तू भेटलेत ह्याला, हिला तीन वस्तू भेटलेत आणि ह्याला इयर इयरबड्स भेटलेत. पण त्यात इयरबड्स नाहीच आहेत, त्याला माहितीच नाही, त्यांनी ओपन बघितलंच नाही, त्यांनी ओपन करून बघितलं नाही, इयरबड्स नाही. तर ही सगळी बॅटरी ही तर उतरते आतमध्ये, ह्या कबाड्यात, कबाड खाण्यात उतरते आणि ते बघते काय भेटतंय की नाही. हा इथून मगाशी गेला, पण ह्याला स्मार्ट वॉच नाही भेटलं, पण ते हिला स्मार्ट वॉच भेटलंय. तर अजून बघा आता सगळी तिथं मारताय, तिथं आता तिथं काय नाही आहे, कुणी काय शोधू नका, तिथं फक्त एक स्मार्ट वॉच होतं मी सांगतोय, तिथं दुसरं काय नसणार आहे. तर गाईज
मोबाईलची बॅटरी पाहिजे.
तर आता हे सगळे इथं बघतायत. बघा तोड फोड चालू आहे, सायकल बिकल सगळी बघतायत. आता मोबाईलची बॅटरी बॅटरी पाहिजे ते बघा गाईज, हा बघा कसं शोधतोय इकडे तिकडं मोबाईलच्या टॉर्चने, पण ह्याला अजून काय कुठं काय भेटलं नाही.
ए, मोबाईलची बॅटरी नाही.
मला इथे वाटतं
त्याला फक्त एक इयरबड्स भेटलाय, इयरबड्स एक भेटलाय. हे बघा ह्यांनी हात
मला इथे टाकीवर संपते.
मला पण
आतमध्ये हाय, काय माणूस आहे, काय माणसं आहे आतमध्ये, हाय आतमध्ये शोधा.
अरे मोबाईल ठेवलाय कुठे?
काय ह्यांना काय भेटत नाही अजून, काय नाही इथं त्यांना काय भेटत नाही. बघा कसे तर तोडफोड चालली सगळीकडे, हे टाकतायत ते टाकतायत, नंतर मग साफ करायचं काकी विचारली नाही
तिथं असेल होतं तसं सगळं.
हो सगळं साफ केलेलं आहे, इथं काहीच नाही, सगळं इथं साफ.
तर काकी लय शिव्या घालणार. ते वस्तू ते सगळ्या परत माझ्याकडे येणार आहेत.
काय भेटलं?
काय भेटलं नाही अजून, जर ह्यांना काय भेटलं नाही तर सगळ्या वस्तू माझ्याकडे परत येणार आहेत.
काय
तर बघा काय सुरुवात आहे. नंतर फक्त आम्हाला साफसफाई करायची एवढंच, दोन वाजायच्या आधी तेवढा टायमिंग आहे आपल्याकडे, कारण तीस मिनिटांनी challenge ओव्हर होणार आहे.
एक मिनिट, मोबाईल घेऊन दे. शंभर रुपये ठेवले बघा, शंभर रुपये.
तर बघा छोटी वस्तू पासून सुरुवात करतायत. तुला मोबाईल पाहिजे ते तिथंच मरते.
गाइस, दिल की धड़कन हो गई है शुरू और ये गिर गया है इधर, किसको क्या मिलेगा? हा बघा कसं बघतोय बघा. यो अजून कुणाला काय भेटलेलं नाही आहे, अजून तरी नाही भेटलंय. आणि तुम्ही राडा बघू शकता, सगळा राडा आहे बघा. हे डायरेक्ट चढलेले आहे वरती मोबाईल शोधायला. बघूया मेहनतीचा फळ कुणाला काय भेटतंय, कुणाला मोबाईल देतोय की कुणाला पैसे देतोय की कुणाला काही सुद्धा भेटत नाही. हे बघा टॉर्च लावून वरती बघतोय, इथे एवढी मोठी लाईट आहे तरी टॉर्च लावून बघतोय.
आता मला काय बरोबर बघू दे काय ह्याच्यात आहे.
तर मित्रांनो इथंच झालेली आहे कोमलकडून चुकी, कारण तिने जे प-, त्याला शोधण्यासाठी तिथले जे काही पिशव्या ते काढ्या सांगितले त्याला तिथंच काय भेटलं ते तुम्ही बघा. बघूया त्यांना काय भेटतंय की नाही.
ए कन्या, पहिली गोष्ट
काय
काय
तू इथे पैसे ठेवणारच नाही. हा मी एवढं टाकला ना, आता बसला तसाच बसताय तू.
मोबाईल भेटला, मोबाईल, मोबाईल,
आणि तिला मोबाईल भेटला, आणि याला मोबाईल भेटला. तिचं तोंड बघा.
मोबाईल,
मी आधीच पण बोलत होतो तिथं मोबाईल आहे, तिथे दोन वेळा दोघी गेलेली पण त्यांनी बघितला नाही.
मोबाईल.
तर बघा त्याला मोबाईल भेटला,
ए मोबाईल पडला.
मला वाटलं मिळणार नाही मोबाईल.
मोबाईल मोबाईल त्याला भेटला शेवटी. आता परमनंटली त्याचा मोबाईल झालाय तो, त्याला पाहिजे तेव्हा तो मोबाईल काय पण करू शकतो, त्याचा मोबाईल झालाय परमनंटली.
जाऊ दे, हे हे दे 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 हे दे हे दे माझ्याकडे दे, माझ्याकडे हे घे, दोन बघा,
आणि ही बघा तिला मोबाईलसाठी वरती चढलेली, तिला आता आता तुम्हाला हिंट सांगतो, वरती दुसरं काय नाही, आता वरती वरती तर तुझं काय नाही. तर हा बघा मोबाईल,
हे बघा मोबाईल चालू आहे सध्या.
तर सध्याला त्याच्याकडे तो मोबाईल आहे आणि तो त्याचा त्याचा स्वतःचा मोबाईल झालाय, ते इयरबड्स पण आणि ते मोबाईल पण, ते दोन्ही पण वस्तू त्याच्या स्वतःचे झालेत आता.
हे बघा, हे दोन भेटले, दोन. हे बघा, एक हे बघा, दाखवतो तुम्हाला. अरे कुठं आला?
<laughs> मोठा ट्रिप तर त्याने आता बघितला.
काय का हो?
थांबा थांबा, त्याचं नशीब चांगलं आहे की त्याने आता बघितला. तर ते ह्याच रूम मध्ये असता. ए थांबा थांबा, बघा
पण जाऊ दे, मला एवढं काय वाटत नाही, कारण मला हे भेटलं, हे महत्वाचं होतं माझ्यासाठी.
बघा बघा, हा मोबाईल मग चांगला बघत होता, पण इयरबड्स फ्री मध्ये भेटणार होते. त्यांनी आता नशीब बघितला, तर नंतर त्याने बघितलं असतं तर त्याची वाट लागली. तर अजून बघूया कुणाला काय भेटतंय की नाही. मोठ्या माझ्या रेकॉर्डिंग झालं एक नंबर. तर गाईज शेवटची सोळा मिनिटं उरलेली आहेत, म्हणजे पंधरा मिनिटं जवळजवळ तुम्ही बघू शकता.
चांगला हिट दे ना, हिट दे.
शंभर रुपये भेटले, शंभर रुपये भेटले, शंभर, शंभर.
आणि आणि यांनी शंभर रुपये भेटले याला, यांना याला शंभर रुपये भेटले. किती वेळा मी बोलत होता बघा शंभर रुपये कुठे ठेवलेले मी, तुम्हाला माहिती होतं.
हो बघा,
तर शंभर रुपये पण याला भेटले.
माझं नशीब चांगलं आहे आज.
तर याला बघा तेरा अकरा हजाराचा मोबाईल, परतून शंभर रुपये, परतून इयरबड्सचा बॉक्स भेटला. इयरबड्स नाही भेटत पण अजून. आणि आता तुम्ही बघू शकता इथं शोधते, पीठ बीठ सगळं मारतेस पण झाडू मारावं लागेल.
मला वाटतं काय तर लपवला, काहीच नाही.
आणि हिला एक इयरबड्स भेटला, हिला एक इयरबड्स भेटला आणि सगळं उडवून टाकला. तिला एक इयरबड भेटला.
पिंटू आपण इथं
दोन वेळा चक्कीच्या दोन वेळा दोघी गेली, पण त्यांनी ते उघडून बघितलं नाही. तर त्यांनी थोडंसं ते उघडलं असतं तर त्यांना इयरबड्स भेटला असता. तरी पण काळजी करू नका, अजून एक इयरबड आहे त्याच्यात, अजून एक इयरबड लपलेला आहे. तर गाईज आता हे आतमध्ये बघ, तर अजून बघूया ह्यांना काय भेटतंय की नाही.
काय रे, काय रे? ए, त्याचे हेडफोन आहे.
तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आतापर्यंत व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि challenge व्हिडिओ मला सांगा काय.
अरे ए, टाका बघा.
आणि याला इयरबड भेटला.
अरे, भेटला बघा. त्याच्या डबीत काय ओके, चल. हे बाहेरचे नाहीत म्हणजे हे तुझे नाहीत ना?
तर बघा ह्यांना इयर ह्या माझ्या इयरबड याला भेटलेत.
ये चला.
आता काय माझ्याकडे काय राहिलं नाही. नाही तर गाईज आता पूर्ण दहा मिनिटं होऊन गेलेत आणि आता ह्यांना दहा मिनिटाचा टायमिंग सोडून ह्यांना पाच मिनिटाचा टायमिंग देतो आता फक्त.
हा
पाच मिनिटाचा टायमिंग सुरू होतोय आता. आणि ह्यांना हिंट सांगतो की आता जी शेवटची वस्तू आहे ती असणार आहे पडवीत.
हा
तर ते कुठे आहे ते तुम्ही बघा आणि ती वस्तू घेऊन या जावा.
मला काय फरक पडत नाही.
आतमध्ये पडवीत वस्तू ह्या बोलते मला गरज नाही आणि ह्या दोघी गेलेत. आणि आता इथं काय कुठली वस्तू इथं नसणार आहे आतमध्ये, कारण मला त्या बहुतेक तरी सगळ्या वस्तू इथे भेटलेल्या आहेत. बघूया तोपर्यंत मी जरा झाडू बिडू मार साफसफाई करून घेतो, नाही तर शिव्या पडतील. हे बघा, हा बघा ह्यांनी काय राडा करून ठेवला सगळीकडे. तर चला मिळूया त्यांना काय भेटल्यावर तरच.
तर गाईज भरपूर वेळ झालेला असतो तरी यांना इथं काय भेटत नाही. त्या वॉच एकदम जवळ असून सुद्धा तिला ते वॉच भेटत नाही. आणि थोड्या वेळानंतर ना आपला जवळजवळ दोन तीन मिनिटाचा टाईम संपतो आणि त्याच्यानंतर मी त्यांना सांगतो की ती वॉच तिथंच होती आणि ते तुम्ही आता पुढच्या ह्याच्यात बघाच.
पूर्ण पाच मिनिटाचा टायमिंग संपलेला आहे आणि शेवटचा वॉच कुणालाच भेटलेला नाही. ते वॉच आहे ह्या पत्र्याच्या पाठीमागं वरती आहे.
आवाज जातो.
ती तिथे चढून सुद्धा तिला ते वॉच नाही भेटलंय.
तुला बोललो होतो नीट बघ.
ते वॉच झालं तर माझं.
कुठं?
चला आता इथे चढ जरा जवळच आहे तिथं.
पात्रीच्या वर काय खाव. शे
हा हे बघा वॉच,
आई शपथ.
हे वॉच होतं वरती, जरा हे खराब झालंय, ते आपण साफ करूया.
तिचाच आहे वॉच तो.
आणि गाईज तुम्हाला दाखवतो कुणाला काय काय वस्तू भेटल्यात ते जाऊन आपण वरती बघूया. तर गाईज आता तुम्ही सगळ्यांना समजले असेल कुणाला काय भेट वस्तू भेटल्या. तर सगळ्यात पहिले आपण सुरुवात करूया. त्याला भेटली एक बंदूक, शंभर रुपयाची नोट, एक मोबाईल जो की मेन ह्या ब्लूटूथ यामध्ये पूर्ण सेट आहे, आणि एक गल्ला म्हणजे पिगी बँक.
हे म्हणजे आणि हे मोकळं
आणि हिला भेटलेला आहे हा मोबाईल ठेवूया.
जाऊ
तिला भेटलेले एक बंदूक, एक छोटासा मोबाईल कीपॅडचा, मेकअपचं ते काय ते असतं ते सामान, एक हे इयरबड्स आणि एक वॉच.
कोणा आहे
आणि आता जे की रेकॉर्डिंग करते तिला हिला भेटलेला आहे एक क्यूब आणि एक लिपस्टिक, लिपस्टिक ना. तर असे सगळे वस्तू यांना भेटलेले आहेत, तुम्ही बघू शकता. असतं ती स्वतःहून तिथनं गेले निघून, पण तिने तिथं नीट बघितलं नाही आणि ते पण घड्याळ तिला भेटलं नाही.
आणि तिथं काय झालं?
आणि अशा प्रकारे हा challenge आपला इथं एंड करूया. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंटमध्ये सांगा कुठला challenge पुढचा पण करायचा. तर मिळूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत बाय.